हर हर महादेव मित्रांनो, मी M H forty five rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आदेश तर आदेश म्हणताच तुम्हाला समज असं भावना, मी असला कुठं आहे, असला मी कडामध्ये आहे. कडामध्ये मी काल रात्री माझ्या मित्रासंग आलतो. ही आपली गाडी. विषय असा झाला की काल रात्री आम्हाला काहीतरी देवाचं दर्शन घ्यायचं होतं आमच्या मित्राला आणि थोडंफार काम होतं, तर त्यामुळे आम्ही आलतो. आणि सध्या का ना आम्ही काल रात्री येऊन आमच्या मित्रांचे गुरुवर्य श्री मदन महाराज यांच्या इथं आपण काल रात्री थांबलो होतो. ह्यांच्या इथं ह्यांचं मठ आहेत, ह्या महाराजांचे खूप मोठे महाराज आहेत, तर ह्यांच्या इथं थांबलो होतो. ह्यांचा तो का तिकडं पाठीमागं बंगला आहे तिकडं. आणि आताचं टायमिंग झालं ना, आता सध्या लाख पाच वाजून बत्तीस मिनिट झाले आणि आम्ही फुल रेडी झालो आम्हाला जायचे दर्शनासाठी. तर आता आपण गाडी काढूया, भाऊ आमचा तिकडून येईल इकडं. आणि नाथांचे नाथ गोरक्षनाथ यांच्या मंदिरात आपण आज जाणार आहे दर्शन घेण्यासाठी. तर बाकीची जी फुलली जी माहिती आहे मी तुम्हाला ती पुढे घेऊन सांगतो. आपला भाऊ तिकडे गेलाय, तर आपण गाडी वळवून लावू मस्तमध्ये. चला, आमचे विशाल भाऊ आलेले आहेत वरनं खाली आणि आम्ही आता जाणार आहे मस्त हर हर महादेव समजायला.
हर हर महादेव मित्रांनो.
तर का आम्ही महाराजांची आम्ही वाट बघतोय, लागती तयार होऊन येतात. तर थांबू जरा थोड्या वेळ, पाच दहा मिनटं, नंतर जसं ते येतील तसं जाऊ. तसे पण मला वाटतं आपला आपली आरती चुकली आहे, पण काय असू द्या नसू द्या, इतकं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. भाऊंचं म्हणणं आहे की हे महाराज माझ्यासाठी पांडुरंग आहेत, तर त्यामुळं असू द्या. आणि देव हा खरा माणसांमध्ये असतोय, फक्त ओळखता आला पाहिजे. देव मंदिरामध्ये नसतोय, फक्त माणसांमध्ये असतोय. फक्त आपली श्रद्धा पाहिजे भाऊ, का नाही बरोबर?
खरंय भाऊ, खरंय,
हां, श्रद्धा आपली ज्या गोष्टी असतो ना तिथं आपला देव असतोय खरा.
ते खरं पॉईंट आहे.
तर सध्याला का आम्ही मायामध्ये पोहोचलेलो, या मचिन नाथांचे नाथ मच्छिंद्रनाथ यांच्या या ठिकाणी पोहोचलेलो. बबन महाराजांसोबत आम्ही आहे सध्याला आता. आणि आम्हाला डायरेक्ट मला वाटतं व्ही आय पी दर्शन होऊन जाईल, कारण की महाराज आपल्या संग आहेत त्यामुळं. तर त्याला जाऊ आपण, जाऊ संग संग आता. तर हीच ती जागा आहे, ह्या जागेला बघायला मी पूर्णपणे बेताब झालो होतो. हीच ती जागा आहे जिथं नाथांचे नाथ मच्छिंद्रनाथ यांनी समाधी घेतली होती. आणि लोक असं मानतात की ह्या जागेला आल्यावरती इथं पाया पडून गेल्यावरती माणसाच्या अंगामधलं भूत प्रेत जे बी काय आहे तेवढं समजा निघून जातं. आणि पाया पडून नवस बोलल्याला नवस लाख पूर्ण होतो. तर मी बघण्यासाठी एक्सायटेड होतो. इथं दर्शन एकदम मस्त मस्त झालंय. आणि असला आम्ही आता पुढची दिशेने निघाले आलोय. चला, महाराज गेले पुढं. आणि मला समजलं की ह्या मंदिराचं उद्घाटन जे आहे ना ते महाराजाच्या हातचे झाले होते, जे आपल्या संग महाराज आहेत ते. म्हणजे इतकं पातळ व्हायचंय त्याच्यातून बस पाहिजे. आता आम्ही दर्शनासाठी आलो, दर्शन हे करून झालंय माझं सदलाक. आणि आम्ही थांबलो होतो इथं, मी पाया पडायला आलतो. तर मला इथं ना भाऊ कुठला आहे तुम्ही?
आम्ही परभणी जिल्ह्यातले, पाथरी तालुका, साई जन्मभूमी.
बरोबर. हा, तर मला भाऊनं बघितलं की मला ओळखलं. माझ्या गाड्यातला बेल्ट नव्हता तरी पण ओळखलं. भाऊ केव्हापासून भेटायची इच्छा होती?
आम्ही एक दोन तीन वर्षापासून यांना फॉलो करतो, इतके व्हिडिओ पाहतो, इतके लांब लांब. माझ्या आईला यांचे व्हिडिओ दाखवले आहेत मी, इतक्या लांब लांब हा मुलगा फक्त सायकलवर फिरतो. खरंच खूप अभिमान वाटतंय आपल्या मराठी माणूस एवढा लांब लांब दूर फिरून आज साक्षात आम्हाला भेटलं. खरंच खूप मनाला समाधान वाटतं, चेहरा पाहिल्यावर एक स्मित हास्य आला आज.
चला, देवाच्या देवाच्या माणसाने इथं भेट घालून द्यायची <laughs> झाली भेट झाली.
शंभर टक्के शंभर टक्के खरंच खूप भारी भेट झाली खरंच.
तर खरंच नशीबच असतं असं भेट होणं. आणि मला खरंच लय भारी वाटतं की आपल्याला इतके जास्त आपले भाऊ लोक प्रेम करणारे भेटतात या. तर हर हर महादेव.
धन्यवाद.
तर नवनाथापैकी एक नाथ असल्याने ते म्हणजे मच्छिंद्रनाथ. तर ह्या ठिकाणी आम्ही आलो होतो, दर्शन घेतलं मस्तमध्ये. इथंच घेतली होती मच्छिंद्रनाथांनी समाधी आणि ह्या ठिकाणी येऊन खरंच खूप जास्त भारी वाटलं. पण इथं व्हिडिओ काढायला जास्त आम्हाला वेळ नव्हता, कारण की आम्हाला गुरुवारी यांना आमच्या खूप जास्त लवकर जायची घाई होती. तर त्यामुळे आम्ही व्हिडिओ नाही काढू शकलो आणि आतमध्ये व्हिडिओ काढायला परवानगी नव्हती. आर्मीवाले खूप जास्त खवळत होते, त्यामुळे व्हिडिओ नाही काढला. तर असा काहीतरी व्हिडिओ होता. नक्कीच आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा.